हमारे ग्राहक समझते नहीं है, जब सूरत आते हैं तो दलाल लोगों के चक्कर में आ जाते हैं।
हम्म हाँ
दलाल लोग, ऑटो वाले को दलाल, वो भाई थोड़ी लगता है तेरा जो एक दिन के अंदर आया तो उसकी बात मान ली और व्यापार करने उसके साथ चला गया।
बिल्कुल।
ये बात समझ में ही नहीं आती उनको। किसी कस्टमर बिल्कुल एंट्री नहीं है दलाल लोगों की, नहीं बिल्कुल नहीं है।
आ, आप दलाली नहीं देते, आपका कोई ब्रोकर नहीं है।
हम आपके पास अगर पहुंच रहे हैं, एक मैन्युफैक्चरर आपके पास पहुंच रहा है तो आपको भी डायरेक्ट पहुंचना चाहिए।
हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, आज आपला जो कॉन्सेप्ट राहणार आहे तो राहणार आहे ब्रायडल साड्यांचा कलेक्शन्स. आणि तुम्ही पाहू शकता जिथे तुमची नजर जाते तिथे शिफॉन असो, जॉर्जेट असो किंवा प्युअर शिफॉन असो किंवा तुम्हाला सिरोस्की डायमंडमध्ये तुम्हाला साडी हवी आहे, प्लेन साडी हवी आहे, एम्ब्रॉयडरी वर्कवाला हवी आहे, जशा प्रकारची रेंज हवी आहे तशा प्रकारचं पूर्ण कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये भेटणार आहे. आणि सर्वात प्लस पॉईंट की इथे जी रेंज आहे ना ती आपल्याला परवडण्यासारखी, आपल्या ग्राहकांना परवडण्यासारखी, म्हणजे असं नाही की फार हाय फाय फार जास्तच असं नाही. डेफिनेटली तुम्हाला जर दीडशे साडी हवी ती तुम्हाला भेटणार आहे, अडीच हजाराचे भेटणार आहे. तुम्हाला ज्या प्रकारची रेंज हवी ना त्या प्रकारची सर्व रेंज तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. आणि आपण जर सुरुवातीला बघितलं तर तुम्ही पाहू शकतात शिफॉन बेसमध्ये एम्ब्रॉयडरी विथ सिरोस्की डायमंड टचअप तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि बॉर्डर आपण जर बघितली मित्रांनो तर तुम्ही पाहू शकतात फारच आकर्षक अशा प्रकारची ही डायमंड प्रोसेस तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. आणि साड्यांचा लुक जर बघितलं तर तुम्ही स्वतःच पाहू शकतात की आपल्याकडे अशा प्रकारच्या फॅन्सी साड्यांचा फारच सुंदर अशा प्रकारचा कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. आणि वन बाय वन मी तुम्हाला अशा प्रकारचं कलेक्शन दाखवणार आहे. बघा तुम्ही पाहू शकतात की पॅटर्न कसे राहतील किंवा कशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. बघा वाव, गोल्डन आणि सिरोस्कीचं कॉपर जरीचं सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन आहे. तुम्ही लाईन पाहू शकतात, सिरोस्की पाहू शकतात, वर्क तुम्ही पाहू शकतात. आणि अशा प्रकारचे जे पॅटर्न आहे, कारण लग्न प्रसंग असला किंवा आपल्याला गिफ्ट पर्पज काही लोकांना द्यायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारचं कलेक्शन तुम्ही त्यांना सजेस्ट करू शकतात की किती छान अशा प्रकारचं कलेक्शन आहे. कटवर्क तुम्हाला भेटणार आहे. बुट्टे जर बघितले तर शिफॉन फॅब्रिकमध्ये तुम्हाला येणार आहे, सिमर शिफॉनमध्ये, आणि फारच आकर्षक अशा प्रकारचं. आणि ह्या काउंटरला जर आपण बघितलं तर एकशे पंचावन्न पासून तर तुम्हाला अडीच तीन हजारापर्यंत कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. बघा तुम्ही स्वतःच पाहू शकतात. वाव, ब्युटिफुल बॉर्डर तुम्ही पाहू शकतात, फॅब्रिक पाहू शकतात, लाईट वेट, आणि त्याच्यात सिरोस्कीचं पूर्ण सुंदर अशा प्रकारचं बुट्टा टचअप तुम्हाला पाहायला मिळेल. आणि नेक्स्ट आपण जर बघितलं सिंपल सोबर अट्रॅक्टिव्ह कलेक्शन. बघा बॉर्डर तुम्ही पाहू शकतात, साडी पूर्ण प्लेन घेतली, कारण काही लोकांना काय असतं की बॉर्डर हेवी हवी आणि साडीचा जो भाग आहे तो अशा प्रकारचा प्लेन हवा आहे. म्हणजे सर्व कलेक्शन्स मित्रांनो तुम्हाला भेटणार आहे. आणि आता बघा next multi with sequence chiffon फॅब्रिकमध्ये cutwork border तुम्ही पाहू शकतात. कॉन्सेप्ट तुम्ही बघा किती सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन आहे. आणि ही जी कलेक्शन तुम्हाला दाखवतो ना मित्रांनो, ही ट्रेंडी कलेक्शन आहे, कारण आपल्याकडे तुम्हाला रिपीटेड कलेक्शन फारच कमी तुम्हाला दिसणार आहे असतं. आता ज्या लोकांना त्या कलेक्शनची नीड आहे तर आम्ही त्यांच्या नीड प्रमाणे त्यांना आम्ही ते रिपीट बनवून देत असतो. त्यामुळे तुम्हाला काही कलेक्शन जेव्हा तुम्ही इथे याल तर तुम्हाला ते दिसतील, पण सर्वात प्लस पॉईंट की इथे तुम्ही जर आमचं पी डी एफ चेक केला किंवा तुम्ही लाईव्ह जर इथे आलात सुरतला तर Kesaria Textile कंपनीला तुम्हाला हे पॅटर्न जे दिसत आहे ते तुम्हाला चेंजेस दिसतील, डिफरंट डिफरंट पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. जर अशा प्रकारची रेंज, अशा प्रकारचं कलेक्शन्स किंवा अशा प्रकारचं टेस्ट तुम्हाला हवं असेल तर एकदा Kesaria Textile कंपनीला भेट द्यायला विसरू नका. कारण मित्रांनो इथे जी रेंज आहे ती एकदम सुंदर अशा प्रकारची रेंज आहे. तुम्हाला जॉर्जेट बेसवर तुम्हाला कलेक्शन्स हवे तर तुम्ही पाहू शकता छान अशा प्रकारचं कलेक्शन्स विथ सिरोस्की डायमंडसह तुम्हाला भेटणार आहे. आणि पॅटर्न जर बघितले तर फारच आकर्षक अशा प्रकारचं पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतील. विचित्रा फॅब्रिकमध्ये तुम्ही पाहू शकता कॉपर जरीची सुंदर अशी बॉर्डर घेतली आहे, सिरोस्की तुम्हाला पूर्ण टचअप येणार आहे. आणि पॅटर्न बघा, वाव, बघा वेल्वेट बॉर्डर येणार आहे, सिमर शिफॉन मध्ये तुम्हाला पूर्ण फॅब्रिक येणार आहे. कारण इथे जे कॉन्सेप्ट तुम्ही बघताय ना ते वेगवेगळे तुम्हाला पाहायला मिळतील, पॅटर्न तुम्हाला वेगवेगळे पाहायला मिळतील. आणि बघा नेक्स्ट आपण जर बघितलं तर क्रश फॅब्रिक हे आता सध्या जास्त चाललेलं आहे. जेव्हा तुम्ही जिमीचू ऐकलं असेल त्याच्यात तुम्हाला आता हे क्रश पॅटर्न आता आलेलं आहे. त्याच्यात तुम्ही टोन टू टोन वर्क तुम्ही पाहणार आहे मल्टी विथ सिक्वेन्स. आणि वर्क तुम्ही बघा शर्ट पर्यंत सहा तीस कट पूर्ण येणार आहे. आणि त्याच्यात तुम्हाला अशा प्रकारचं फॅन्सी बघा, आता याची बॉर्डर तुम्ही पाहू शकता किती आकर्षक अशा प्रकारची बॉर्डर घेतली आहे. वर्क आपण जर बघितलं तर फारच आकर्षक आहे. म्हणजे मित्रांनो मी तुम्हाला म्हणत असतो की साड्यांचं माहेरघर म्हणजे Kesaria Textile Company आणि इथे तुम्हाला अशा प्रकारचं पॅटर्न किंवा अशा प्रकारचं कलेक्शन पाहायला मिळेल. आणि याचबरोबर तुम्हाला रेंज जर बघितली तर अशा प्रकारची रेंज तुम्हाला पाहायला भेटणार आहे. पॅटर्न भरपूर आहे, पण तुम्हाला माहिती आहे की वेळेची कमी असल्यामुळे आम्ही तुम्हाला ठराविक पॅटर्न दाखवले. पण मित्रांनो पॅटर्न जर आवडले असेल तर लाईक शेअर कमेंट करा. आणि सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.